नको थांब जरा समाधान मारू. थांब थांब पाय बघ, थांब, बसून दे बसून दे बसून दे.
बैलाच्या नक्क्या बघू कशा करतात समीर भैया, बघू शकता. हम्म?
ओढून धरून घेतलं माग.
नक्यावरनं पत्री बघू शकता कसं मारतात.
नको आता नाव बिव काढाय नको आता, झालंय का आता नाव निघून कधी होयाचं नको, झालं एवढं चिकार झालं. पोरं आता नाव करते ती.
कुठं गेला लांब?
जोरदार आहे की कारभारी.
किती वर्षाचं असताना पत्र्या मारायला लागते तरी साधारण?
तसं काय नाही, नक्क्या झिजल्यावर वर्षाभर बैल तुम्ही चालू केला ना खड्यात, नक्क्या जर वासरायला झिजल्या तर मग त्याला काय पर्याय नाही, पत्रे लावायला लागते.
होय. हम्म हम्म. आता काय काय जण पत्र्या नाही मारत, नुसत्याच नक्क्या करतात, कसं काय त्याचं?
तेव्हा नक्क्या झिजलेल्या नसते म्हणून पत्र्या मारत नाही तुम्ही.
होय.
आणि नक्क्या जर झिजल्या ना तर खड्यात बैल चाप असते पत्री नसल्यावर, मग पत्र्या लावली की मग चालते.
हम्म. पाच सहा महिन्याचं असलं तरीच मारलं तरी चालतं नाही ना?
नाही पाच सहा महिन्यात काय तुम्ही झोपतच नाही हो शक्यतो, मग ते काय उघडायचा काय प्रश्नच येत नाही.
हम्म हम्म. साधारण म्हणजे एक दीड दोन वर्ष आहे ना?
हा, एक दोन वर्षा पुढे चालूच आहे.
दोन वर्ष अडीच वर्ष.
दोन अडीच वर्ष झाल्यावर तुम्ही जरा जास्त जरा राप करताय हो, नक्क्या झिजाय चालू होते, डांबरी बिंबरी चालू झाला.
हम्म हम्म हम्म. आता दादा पत्री मारता त्यावेळेस तुम्ही खेळ मारलेला असतात, त्याचा काय त्रास वगैरे होतो काय?
हा नाही ना, ती दिवाळीच्या बाहेर असेल खेळ.
नाही ना?
हा
म्हणजे आपण जसा नाकाचा डेडपाडा म्हणतो आपल्या, तशाच प्रकारचा आहे ना?
हा हा तर दिवाळीत मुळं नसते ती पत्री मारलेलं.
होय होय.
हा, मग दिवाळी तेवढ्या अंदाज असते, बॅलन्स असते मुळं लावायचं हो, तेवढ्याच काम करायला लागतं.
हम्म हम्म हम्म.
जेव्हा बिवायला मुळा लागला तर बैल लांगाडते.
होय.
हा
आणि कुठं समजा आपण पत्री एकदम टाईट मारली तर त्याचा काय कुठं परिणाम होतो? होय, कधी कधी आपण एकदम हे करून मारतो म्हटल्यावर का तसं काय नाही? जसं घोड्याला नाल मारला जातो, कधी कधी एकदम नाल हे मारला जातो ना जाबून, गोडी लांगाडत्यात, परत नाल काढायला लागतो.
हा लांगाडतात कशामुळे माहिती आहे का, नक्क्या जर नरम असल्या ना तर पत्रे एकदम दाबून बसतात नक्कीच.
हां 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 नक्की.
दाबून बसल्या बैलाला चाला येत नाही, चापाल्यासारखी बैल चालते पत्रे लावून.
हां मग अश होय,
ते बॅलन्सवरच काम करायला लागते हो बैल. इथं नक्कीच कल बघूनच काम करायला लागतं.
म्हणजे एकदम परफेक्टच काम ह्याच्यामध्ये व्हायला लागतं.
आता याला पत्रीची गरज नाही, उगाच हे असं सांगायला पत्री लागते चापा असतो म्हणल्यावर त्याचा असा छातीत फॉल्ट, मी पत्र लावून काय करणार.
हम्म.
तर आता काय नक्की झिजलेलं नाही हो, त्याचं नक्कीच काम
हम्म, हम्म, हम्म. साधारणतः म्हणजे अं, जो आपण म्हणतो वयातला बैल असतो, किती दिवसांनी तरी नाक्या वगैरे करायचं का त्याच्या चालण्यावर असतं ती?
चालण्यावर असते.
होय, चालण्यावर पळण्यावर त्याच्यावरती असतं.
हा बैल आता तुम्ही जागेवरून सोडलाच नाही, दोन अडीच महिने नक्की वाढणार त्या बैलाचा.
हम्म.
बैल चालू असला तर मग शक्यतो काय चार पाच महिने वाढत नाही.
पत्र्या मारल्यावर रग वगैरे जास्त वाढत असेल ना दादा?
पण नक्की झिजल्यावर बैल चालतच नाही हो तुमचा खाड्यात.
हम्म, हम्म.
आणि पळणारा बैल असला ना तर खाड्याच्या रानाला कमी पोहतो.
हा होय. अ, समीर भाई, या उंदीर नखांबाबतीत कसं काय असतं?
मुंदर नक्की वाढल्या की नाही आडव्या चढव्या तर त्या कासऱ्या बिसऱ्या पाय गुंतून तुटते तो.
हा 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 हा
वाढली सगळं शिंद मारायची बैलाला,
जास्त नाही,
मग जेवायला लागतेच त्याला. ते पण नक्कीच आहे हो.
जिबाळी लागते त्याला. हम्म, हम्म, हम्म. समीर भाई यांनी बघू शकता नाक्या केल्यात आता वासराच्या. घोड्याच्या उभं राहूनच एक एक पाय उचलून केल्या जातात, पण बैलांच्या त्यांना असं झोपवायलाच लागतं, चारी पायी बांधायला लागतात, त्यानंतरच नाके केले जातात मित्रांनो.
माझ्याकडे वाढायला सोड, ओढ माझ्याकडे सोड.
हा हा उठला, तरारला आता वासरू तरारलं.
काय नाही दाबायला लागत.